पती हा वेगळ्या रस्त्याने जातो आणि पत्नी ही वेगळ्या रस्त्याने जाते. दोघांमध्ये घटस्फोट तर होत नाही, पण तरीही दोघं वेगळं राहण्याचा निर्णय घेतात. मुलगा हा बाबांसोबत जातो आणि मुलगी ही आईसोबत जाते आणि दोघंही वेगळे वेगळे राहत असतात. पण दोघांनी असं ठरवलं असते की जेव्हाही मुलांना आपली गरज असेल तेव्हा आपण मुलांसाठी अवेलेबल राहू. मुलगी नेहमीच आपल्या पित्याला भेटायला येत असायची, पण यावेळेस असं एक महिना होऊन जाते पण मुलगी आपल्या बाबांना भेटायला येत नाही. बाबा फोन करतात आणि विचारतात की बेटा, एक महिना झाला, तुला काय माझी आठवण येत नाही आहे का? तू मला का भेटायला नाही आली? मग ती मुलगी बाबांना भेटायला येते आणि बाबा तिच्याशी बोलतात. पण तिला बघून बाबांना यावेळेस थोडं आश्चर्य वाटते. बाबांना असं वाटते, ही आपली 13 वर्षाची मुलगी एवढीशी का इतकी मॅच्युअर्डसारखी वागत आहे? तिचं बोलणं का बरं इतकं कमी झालं? तिचं हसणं का बरं बंद झालं? ती एवढी नॉटी होती, तिचं लहानपण कुठे हरवलं? याचा ते विचारच करत होते. म्हणून तिला विश्वासात घ्यावं म्हणून ते आपल्या मनातलं काही बोलतात. म्हणतात, बेटा, मला तुझ्यासोबत राहायचं आहे, मला तुझ्या आईसोबत पण राहायचं आहे, मला दोघांची पण गरज वाटते. तुझा भाऊ आणि तू वेगळे वेगळे राहता हे मला काही आवडत नाही, पण गोष्टी माझ्या हातात नाही आहेत, त्यामुळे आपल्याला असं वेगळं राहावं लागते. आता मुलगी मात्र रडायला लागली आणि म्हणाली, बाबा, मला आईसोबत नाही राहायचं. बाबा बोलले, का नाही राहायचं तुला आईसोबत? मग तिने जे सांगितलं ते ऐकून तर बाबांच्या डोळ्यातून पण अश्रू निघाले, तेही रडायला लागले. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही उत्तराखंडच्या देहरादूनची. देहरादूनमध्ये 13 वर्षाची मुलगी आपल्या बाबांना भेटते आणि हे सगळं सांगत असते. बाबा मुलीला घेऊन बसले असतात. ते विचार करत असतात की काय मला आतमध्ये जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे, मला कुणाशी विचारविमर्श करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. त्यांच्या मनाची सारखी घालमेल होत असते. ते या निर्णयापर्यंत पोहोचत नसतात की मला आतमध्ये जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे. पण ते वडील होते, त्यांनी मनाचा निर्धार पक्का केला आणि म्हटलं की नाही, मुलीला न्याय तर मिळायलाच पाहिजे. माझ्या 13 वर्षाच्या मुलीसोबत जे झालं ते खूप वाईट झालं आणि ह्यानंतर तिच्यासाठी हे काही व्हायला नको, जे झालं ते चुकीचं झालं, ह्यापुढे असं व्हायला नको. म्हणून ते खूप हिंमत करून पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जातात आणि तिथे मुलीची व्यथा ते पोलिसांना सांगतात. मुलगी पण त्यांच्या सोबत असते, ती पण सांगत असते की तिच्यासोबत काय झालं. घटना जानेवारी 2025ची आहे. मुलीची आई म्हणते की बेटा, आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं आहे, बरेच दिवस झाले आपण कुठे गेलेलो नाही आहे, तर आपण फिरायला जाऊया. मुलगी खुश असते, ती छान तयारी करते आणि आईसोबत फिरायला निघते. आईचा प्रियकर असतो तो आणि त्याचा मित्र, ते फोर व्हीलर घेऊन येतात आणि त्या गाडीमध्ये मुलीला मागे बसवतात. आईचा प्रियकर आणि प्रियकराचा मित्र हे तिघेही मागे बसतात आणि आई ही समोर बसते. प्रियकर आणि त्याचा मित्र मुलीसोबत घाणेरडे असे कामं करत असतो. मुलीला सुरुवातीला काही समजत नाही की माझ्यासोबत होत काय आहे. मग ती तिच्या आईला म्हणते की आई, हे माझ्यासोबत काय करत आहे बघ ना. पण आई नुसती बघत राहते, आई काहीच म्हणत नाही, काही बोलत नाही, तिच्याकडे लक्ष देत नाही. आपल्या मुलीचं रडणं, ओरडणं याकडे ती दुर्लक्ष करते आणि मुलगी रडत रडत तिचं पूर्ण अस्तित्व तिचं त्या क्षणी शून्यात गेल्यासारखं वाटते. आईच्या समोर दोन लोक त्या छोट्याशा 13 वर्षाच्या मुलीचा गँगरेप करत होते आणि आई त्यावरती गप्प बसली होती. ही घटना मुलीने पोलिसांना सांगितलेली आहे. केवळ ती ही एकच घटना नव्हती, तर त्यानंतर तिच्यासोबत कधी आग्रा, कधी मथुरा, कधी हरिद्वार अशा ठिकठिकाणी तिला घेऊन जाण्यात येऊ लागले आणि तिच्यासोबत गँगरेप हा होऊ लागला. ही सगळी घटना मुलीने पोलिसांना सांगितली. पोलिसांनी मुलीचा मेडिकल केला. मेडिकल केल्यानंतर जो रिपोर्ट आला त्यामध्ये त्या गोष्टीची पुष्टी झाली आणि हे कळलं की मुलीसोबत बरंच वाईट झालेलं आहे.
पोलिसांनी आईचा प्रियकर, त्याचा मित्र आणि आईला ताब्यात घेतलेला आहे. ही घटना मुलीने मॅजिस्ट्रेट समोर पण सांगितलेली आहे. प्रत्येक अँगलने पोलिसांचा तपास सुरू आहे. आणखी काही या केसमध्ये आपल्याला गवसते का, हा प्रयत्न त्यांचा आहे. आईबद्दल इन्फॉर्मेशन काढल्यावरती हे कळलं त्यांना की आई ही विद्यार्थिनी असतानापासूनच राजकारणामध्ये सक्रिय होती आणि नंतर तिने BJP join केलं. खूप कमी वयामध्ये तिला BJPमध्ये मोठं पद मिळालं होतं आणि 2024मध्ये तिला पदमुक्त पण करण्यात आलं होतं. आता 2004मध्ये, सॉरी, 2025, 4 जून 2025मध्ये तिला BJPमधनं काढून टाकलेलं आहे. पती पत्नीचं भांडण हे झालं होतं आणि त्याचा व्हिडिओ कोणीतरी काढला आणि तो सोशल मीडियामध्ये टाकलेला आणि तो व्हायरल झाला. त्यामुळे पत्नीने वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आणि पती दुसरीकडे राहायला गेला. मुलगा हा बाबांसोबत गेला आणि मुलगी ही आईसोबत राहिली. असं म्हणतात की मुलगी ही आपल्या आईसोबत जास्त सुरक्षित असते, पण ह्या केसमध्ये मुलगी ही आपल्या बाबांसोबत जास्त सुरक्षित होती. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. कुणाला ठेच पोहोचवणं याचा उद्देश नाही. ह्यातून आपण काहीतरी चांगलं शिकावं बस, आणि लोकांपर्यंत काहीतरी चांगलं जावं हा उद्देश.